तर हाय गाईज, तर आपण पाहू शकता आपला भुईमुग पीक आहे मित्रांनो. त्याला फुलं वगैरे लागले यायला लागलं, पाहू शकता तुम्ही. असं पद्धतीने त्याला फुलं येतात, पिवळे फुल, आणि त्याला खाली शेंगा वगैरे लाग लागतात मित्रांनो. तर त्याला सगळं काही ओके, त्याला खत वगैरे सगळं दिलं गेले आहे. आणि आपल्या तिकडे दोन माणसं पाहू शकता तुम्ही, तिकडे खूप खुरपणी करत आहेत आणि आपण पण खुरपणी करत आहे. हा पूर्ण प्लॅट आपला भुईमुग पिकाचा आहे मित्रांनो आणि आपण पण खुरपणी करतो मित्रांनो. आपले पण हात पाहू शकतो तुम्ही, चिखलाच्या हातात भरलेले मित्रांनो, पाहू शकता. तर विषय हा एवढाच आहे की पाऊस वेळ वेळेवर येत नाही आणि पाऊस पोट भरून त्यांना भुईमुग पिकालाही भेटत नाही मित्रांनो. म्हणून एवढाच प्रॉब्लेम आहे की भुईमुग पिकाला पाणी वेळेवर भेटलं पाहिजे. प्रत्येक पिकाला पाण्यापासून कमी आहे, बाकी सगळं ओकेमध्ये आहे, पण फक्त पाऊस कमी आहे मित्रांनो. त्याला पोट भरून पाऊस पाहिजे. प्रत्येक पिकाला पाण्याचीच गरज आहे. पाण्यापासून थोडंसं कमी आहे आणि बाकी सगळं खतं वगैरे दिले गेले, फक्त पाणी त्यांना पोट भरून पाहिजे आणि पाणी यायला पाहिजे, एवढंच अपेक्षा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा, कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.